निमित्त आज आपण वाखरी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सुविध पत्नी डॉक्टर निकिताताई देशमुख या या ठिकाणी वारकऱ्यांना सेवा देण्यात या ठिकाणी देत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मॅडम, काय भावना आहे तुमची की बाबा एकादशी चालू आहे, तुम्ही सेवा देत आहे?
अ, भावना हीच आहे की आम्ही दोघेही जरी अ, आता साहेब आमदार असतील तरी पण आम्ही आधी डॉक्टर आहोत, त्यामुळे तीच भावना आहे की आरोग्य सेवा हीच जनसेवा हीच वारकऱ्यांची सेवा. त्यामुळे साहेब जरी आमदार असले तरी पण आम्ही दोघांनी हा निश्चय केला की दोन दिवस का होईना आपण या वारकऱ्यांची इथे आरोग्य सेवा देऊन त्यांची सेवा करण्याचा हे ध्येय पुढे घेऊन दोन दिवस आज आम्ही वारकरी अ, वाखरी इथे आरोग्य सेवा देत आहोत.
ओपीडीतलं वातावरण वेगळं असतं आणि हे वातावरण कसं आहे, म्हणजे काय तुम्हाला जाणवतं?
नाही नाही खूपच खूपच वेगळं वातावरण आहे, कारण बरेच खूप दुरून दुरून अखंड महाराष्ट्रातून लोक इथं आलेली आहेत, भारतातून पण आली आहेत, काही काही दुसऱ्या राज्यातनं पण लोक इथे आलेली आहेत.
बरोबर
म्हणजे एक तर आजी म्हटल्या मला दोन लिटरचा साधा कॅन सुद्धा उचलता येत नाही, पण मी इथपर्यंत चालत आली आहे आणि वाशिम वरून आल्या होत्या त्या.
बरोबर.
म्हणजे ती भावनाच खूप वेगळी आहे, ती भक्तीच खूप वेगळी आणि ती त्यांना इथे खेचून येते. आणि या वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठू माऊलीची सेवा असं आम्ही दोघं जण मानतो आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही दोघं जण आरोग्य सेवा देण्यासाठी उपस्थित आहोत.
कधीपासून सेवा चालू आहे आपली?
आज आजपासून आरोग्य सेवेची सुरुवात झालेली आहे. आज आणि उद्या दोन दिवस या ठिकाणी आरोग्य सेवा असेल. आमचं माझं वैयक्तिक असं मत आहे की वारी ही फक्त एक धार्मिक यात्रा नाही, तर तो एक सामाजिक सांस्कृतिक एक वेगळाच अनुभव आहे.
बरं.
आणि या लोकांसोबत जेव्हा संवाद साधतो तेव्हा त्यांच्यातला जो तो अनुभव जेव्हा बघतो तेव्हा भक्ती आणि विठू माऊली ह्याचं खरं तर दर्शन आम्हाला यांच्या सर्व या माऊलींच्या रूपाने होत असतं आणि त्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळतंय.
माऊली.
याच्यासाठी आम्ही स्वतःला खरं भाग्यशाली समजतो की आपल्या सर्वांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं.